Maharashtra news live, शोध सत्य बातमीचा.
निरागस अनाथ बालकांचा पालक राजा माणूस यशवंत गोसावी. आई वडील नसणाऱ्या अनाथ मुलांना सलग बाराव्या वर्षी मदत निधी सुपूर्द करण्याचा कार्यक्रम शिवनिश्चल ट्रस्टच्या माध्यमातून देवळा शहरात पार पडला. त्यावेळी संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष प्रवीणदादा गायकवाड, खासदार भास्कर भगरे, खासदार निलेशजी लंके, दिनेश बच्छाव, हास्य जत्रा फेम गौरव मोरे यांच्यासह अनेक मान्यवर या सोहळ्याला उपस्थित होते. अतिशय हृदयस्पर्शी झालेल्या या सोहळ्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांनी व नागरिकांनी उपस्थिती दर्शविली होती. त्यावेळी बोलताना खासदार निलेश लंके यांनी सांगितलं की यशवंत गोसावी यांच्यासारखं काम राज्यात दुसरं कोणी करू शकत नाही. यशवंत गोसावी हे माझ्या जीवाभावाचे सहकारी आहेत आणि आम्ही त्यांच्यासोबत कायम उभे आहोत. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी प्रतिनिधी काशीनाथ घुले, नाशिक.
त्या विचारावाने निलेश लंके ज्या पद्धतीने काम करतो त्या पद्धतीने काम करणारा एक आमचा जीवाभावाचा सहकारी या भागामध्ये आहे. तो नुसता मतदारसंघात काम करीत नाही, या भागामध्ये काम करणं. आमच्यासारखे आमदार खासदार लोक मतदारसंघातच काम करतात, त्यांना माहिती एक काम केलं का चार मतं वाढणार आहे. पण आमच्या गोसावी साहेबांसमोर जर एखादी फार नांदेडची घटना आली, तिकडं सिंधुदुर्गमधले एखादा जर प्रसंग आला तर त्याला त्या ठिकाणी जाऊन मदत करण्याची ताकद असणारा आपला सगळ्यांचा जीवाभावाचा सहकारी. ते नेहमी प्रत्येकासाठी धावून जाणार आहे. अरे मगाशी आमच्या गायकवाड साहेबांनी सांगितलं, एका एका मुलाची जर हिस्ट्री ऐकल्यानंतर डोळ्यातून पाणी येतं. मी मागच्या वेळेस पहिला कार्यक्रम आपण पहिल्यापासून तो डॉक्टर साहेब खऱ्या अर्थाने हृदय स्पर्शी ह्या ठिकाणचा एक एक प्रसंग आहे. त्यामुळं कधी कधी न ऐकलेलं बरं साहेब, आपल्यासारख्या हवळ्या माणसाचं तर कामच नाही, डोळ्यातून पाणी येतं.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.